तुम्ही मला 5 लाख रुपये आणून द्या, तुम्ही मला 10 लाख रुपये आणून द्या, 6 महिन्यामध्ये किंवा वर्षभरामध्ये या 5 लाख रुपयाचे मी तुम्हाला दामदुप्पट करून देतो असे सांगून लोकांच्याकडून पैसे घेतले आणि 6 महिन्यानंतर काही लोकांना त्यातले 10-20% रिटर्न सुद्धा भेटले. त्या लोकांना हे पैसे मिळाले तसं ऐकून आणखीन खूप साऱ्या लोकांनी त्यांच्यामध्ये पैसे गुंतवले आणि जेव्हा सर्व लोकांना पैसे मिळण्याची जेव्हा वेळ आली तेव्हा कोणालाही त्याचा पैसा मिळाला नाही आणि ज्या लोकांच्याकडे पैसे गुंतवले होते ते लोक आता कुठेच सापडत नाहीयेत. खासदार निलेश लंकेंवरती डॉक्टर सुजय विखे पाटील आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी sispay घोटाळ्यावरती जेव्हा आरोप केले तेव्हा निलेश लंके यांनी काहीच उत्तर न दिल्यामुळे आता लोकांच्या मध्ये हा प्रश्न पडतोय की निलेश लंकेंच्या सभेवर मधून ज्या आर्थिक परताव्याचं वचन दिलं गेलं ते वचन पूर्ण का होत नाहीत, लोकांना त्यांचे पैसे परत का मिळत नाहीत आणि निलेश लंके याच्यावरती चुप्प का? सर्वात अगोदर या सर्व इन्व्हेस्टमेंट स्कीममध्ये कोणत्या लोकांची नावं समोर येत आहेत आणि हे खरंच या आरोपांमध्ये काही तथ्य आहे का हे आपण पाहूयात. मंडळी, अगस्त मिश्रा आणि navnathautade या दोघांचे या सर्वांमध्ये नाव घेतलं जातंय आणि हे ते लोक या संपूर्ण इन्व्हेस्टमेंट स्कीमचे प्रमुख सूत्रधार आहेत. त्याचबरोबर खासदार निलेश लंके यांचं सुद्धा देखील नाव घेतले जाते की यांच्या स्टेजवरून या इन्व्हेस्टमेंट स्कीमचं प्रमोशन झालं होतं, त्याच्यामुळे निलेश लंकेंचं सुद्धा याच्यामध्ये काही हात आहे का हे आपल्याला बघायला लागेल. परंतु ही इन्व्हेस्टमेंट स्कीम म्हणजे नेमकी काय होती एका आपण उदाहरणामधून समजून घेऊया. समजा आज कोणी तुमच्याकडे आलं आणि तुम्हाला सांगितलं की तुम्ही माझ्या स्कीममध्ये 1 लाख, 5 लाख, 10 लाख काही रक्कम इन्व्हेस्ट करा, तुम्हाला 6 महिन्यामध्ये त्याचे दाम दुप्पट मिळतील किंवा वर्षभरानंतर त्याचे एक सर्टेन अमाऊंट होईल. ही कंपनी असा दावा करते की वर्षभरामध्ये हे 240% प्रॉफिट कमवतात. 240% प्रॉफिट कमवल्यानंतर त्याच्यातला 120% हा इन्व्हेस्टरकडे जातो आणि 120% हीच कंपनी स्वतःकडे ठेवते. 120% जरी आपण कन्सिडर नाही केलं, आपण फक्त 100% जरी म्हटलं तरी वर्षभरामध्ये ही दाम दुप्पट होतीये. मग जर 10 लाख ठेवले तर वर्षभरामध्ये त्याचे 20 लाख होत आहेत, दुसऱ्या वर्षी त्याचे 40 लाख होत आहेत, तिसऱ्या वर्षी 80 लाख होत आहेत, चौथ्या वर्षी 1 कोटी 60 लाख होत आहेत, पाचव्या वर्षी 3 कोटी 32 लाख होत आहेत. असं करत करत साधारण 10 ते 15 वर्षांच्या स्पॅनमध्ये तुम्ही देशातले सर्वात श्रीमंत व्यक्ती होऊन जाता. हे खरंच शक्य आहे का? काहीही मेहनत करता न करता ही गोष्ट अजिबात शक्य नाही. त्याच्यामुळं ज्या लोकांनी याच्यामध्ये पैसा गुंतवला त्यांनी खरंच हा विचार करून गुंतवणूक करायला पाहिजे होती. आपण रिलायन्स इंडस्ट्रीचं उदाहरण पाहू शकतो, आपण टाटांचं उदाहरण पाहू शकतो, अगदी अडाणींचं जे उदाहरण पाहू शकतो आपण.
देशातली सर्वात श्रीमंत व्यक्ती असताना, यांच्याकडे एवढे सारे रिसोर्सेस असताना, हे फक्त इन्व्हेस्टमेंटच्या जीवावर जर एवढा पैसा कमवू शकत असले तर यांना एवढी मेहनत करण्याची, एवढे पॉवर प्लांट टाकण्याची, एअरपोर्ट्स विकत घे, कुठंतरी एखादं बंदर विकत घे, रेल्वे लाईन्स टाक, ऑइल रिफायनरीज टाक, हे सर्व करण्याची गरजच नव्हती. त्याच्यामुळं घर बसल्या तुम्हाला काही न करता फक्त 5-10 लाख रुपये टाकून आणि वर्ष 2 वर्ष वेट करून एवढा तुम्हाला पैशाचा रिटर्न मिळू शकतो, या गोष्टीवरती विश्वास ठेवणंच चुकीचं आहे. त्याच्यामुळं ही इन्व्हेस्टमेंट स्कीम पूर्णपणे फ्रॉड होती असं माझं मत आहे. आता यामध्ये ज्या दोन लोकांची नावं घेतली जात आहेत, अगस्त मिश्रा आणि navnathautade. या नवनाथ आवताडेंची तुम्ही काही सभांमधले जुने व्हिडिओ काढून पाहिले तर एकदम कॉन्फिडेंटली हा माणूस दिसतो. हा एकदा व्हिडिओ तुम्ही पहा.
कुणी काही अपेक्षा व्यक्त करू द्या, आम्ही इथं खंबीरपणे पाय रोवून उभा राहणार.
पाहिलं? आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांच्याच गुगल मीटवरचा देखील हा व्हिडिओ पहा,
6 महीने के बाद
अरे यार, लय दूर आलो.
हमारे तेवर अलग ही रहेंगे. मीन्स आप सभी लोगों के सभी मास्टर फ्रेंचाइजीज अलग सिचुएशन और अलग जगह पे रहेंगे, जहां पे आप लोगों का अपॉइंटमेंट लेके लोगों को आना पड़ेगा. ये मैं बोल देता हूं आपको. 6 महीने तक थोड़ा सा इंतजार करो, आप लोगों की अपॉइंटमेंट लेनी पड़ेगी. ये 100% हो जाने वाला है.
मला नको.
बरोबर? आता असे व्हिडिओज समोर आल्यानंतर जे तुम्ही प्रॉमिसेस केले होते ते प्रॉमिसेस कुठे गेले? आज लोक तुम्हाला तुमचा पैसा, तुमचा काय, त्यांनी जो पैसा ठेवलेला होता तोच पैसा रिटर्न मागतायत. लोक अक्षरशः रडतायत. लोकांनी आपापली आयुष्यभराची कमाई तुमच्याकडे दिली होती. कोणत्या महिलेने स्वतःचे दागिने मोडून पैसे तुमच्याकडे आणून दिले, कोणी स्वतःची जमीन गहाण ठेवून तुमच्याकडे दिली, कोणी ह्याच्या त्याच्याकडून पैसे उसने घेऊन आणून दिले. काही लोकांची तर एखाद्या वृद्ध दाम्पत्याची तर त्याच्यामध्ये आपली आयुष्यभराची कमाई त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केलेली असू शकते. परंतु जे प्रॉमिसेस इन्व्हेस्टमेंट बद्दल दिले गेले होते, जे रिटर्न्स प्रॉमिस केले गेले होते, ते रिटर्न्स कोणालाही मिळत नाहीयेत. दुसरी गोष्ट, ज्या लोकांनी हे सर्व प्रॉमिसेस केले होते ते लोक पण आज पुढे यायला तयार नाहीत. ते लोक राहत आहेत पुढे, काहीच तपास नाही. अगदी पोलिसांनी देखील त्यांच्या घरी जाऊन तपास केला, घरी जाऊन चौकशी केली, त्यांच्या राहत्या ऍड्रेसवरती हे लोक आज तक येत नाहीयेत.
यातील जे आरोपी आहे त्यांचे वेअरअबाउट्स चेक केले असता ते जवळपास असण्याची शक्यता फार कमी आहे. सदर गुन्ह्याचा तपास माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये सध्या मी करत आहे.
तिसरी गोष्ट, ही navnathautade व्यक्ती नावाची व्यक्ती ही या सर्व प्रकरणाची मार्केटिंग हेड होती. सर्व भाषणांमध्ये तुम्हाला याच व्यक्तीचा चेहरा मोहरा दिसेल आणि हीच व्यक्ती तुम्हाला प्रॉमिस करताना दिसेल. ही व्यक्ती आज लोकांच्या समोर, आज लोकांबरोबर कशी बोलते तुम्ही एकदा पहा.
मॅडम, आता तुम्ही आहे ना जेवढं जास्त बोलाल ना तेवढं तुम्ही पण प्रॉब्लेम मध्ये याल. मला तोंड उघडायला नका लावू. प्रत्येक गोष्टीला तुम्ही काय अक्कल घाण ठेवली होती का त्यावेळेस?
मी म्हणतच नाही तुम्ही दोषी, तर मी म्हणतच नाही. मला माहिती आहे, मला माहिती आहे.
मग का तुम्हाला जबरदस्ती होती एवढा बिझनेस करायला?
आकाश मिश्रा सर बिझनेस करायला,
आपल्याला जेवढा झेपेल तेवढा बिझनेस करायचा ना मग.
पण तुम्ही म्हणले मुदलीला धोका नाही, म्हणले का नाही?
मग मुदलीला धोका नाही मॅडम, तेवढाच शब्द तुम्ही धरून नका बसू.
मुदलीला धोका नाही.
ह्याच्यापेक्षा जास्ती काही गोष्टी फायनान्शियल लिटरसीमध्ये शिकवलेल्या आहेत, त्या तुम्ही सगळ्या विसरून गेला.
6 महिन्यापूर्वी, वर्षभरापूर्वी लोकांना एवढं गोड गोड बोलून, एवढं स्ट्रॅटेजिकली प्रॉमिस करून जी व्यक्ती वचन देत होती तीच व्यक्ती आज लोकांशी किती उद्धटपणे बोलती हे पहा. आणि मला असं वाटतं की या सर्व प्रकरणामध्ये navnathautade हा फक्त एक चेहरा आहे, आपण ज्यांना मार्केटिंग हेड म्हणतो, हो ना. एखाद्या कंपनीचा जर आपण शाहरुख खान किंवा विराट कोहली जाहिरात करताना पाहतोय तर ते व्यक्ती ते प्रोडक्ट्स बनवतात आणि त्या बिझनेस हँडल करतात असं कधी नसतं. त्याच्या मागे एक वेगळी कंपनी असते. त्याच्यामुळं navnathautade जरी तुमच्या समोर हा चेहरा असला, हो अगदी हा याच्यामध्ये सामील तर आहेच, कारण एवढी मोठी कंपनी नाही, तो काय फक्त मार्केटिंग हेड होता म्हणजे फक्त मार्केटिंगची जबाबदारी त्याच्याकडे होती आणि मागे काय चाललंय त्याला माहित नव्हतं असं अजिबात नाहीये. navnathautade तर जबाबदार आहेच, पण त्याच्या मागे सुद्धा ही अगस्त मिश्रा नावाची जी व्यक्ती आहे ती आज कुठे लोकांना काहीच माहित नाही आणि navnathautade निदान समोर येऊन बोलतोय तरी, पण ही navnathautade नावाची व्यक्ती आज समोर यायला सुद्धा घाबरती, लोकांसमोर येत नाही. आणि त्याच्यानंतर सुद्धा ही अगस्त मिश्रा नावाची ही जी दुसरी व्यक्ती आहे, मला असं वाटतं हा अगस्त मिश्रा हा या सर्वांचा मुख्य सूत्रधार आहे. हा लोकांच्या समोर यायला तयार नाहीये. आता या पलीकडचा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा की या सर्व लोकांनी जे पैसे याच्यामध्ये गुंतवलेले आहेत ते परत मिळू शकतात का? तर याचं उत्तर आहे की हो, मिळू शकतात. पण मला असं वाटतं की थोडीशी एक वेळ निघून गेलेली आहे. पैसा जरी मिळाला तरी तो पूर्ण पैसा मिळेल याची काही गॅरंटी नाहीये. तर तो पैसा मिळवायचा कसा? मला असं वाटतं की या सर्व प्रकरणामध्ये 3 police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. एक Parner police station, Shrigonda police station आणि नगर शहरातील तोफखाना police स्टेशन. तर ज्या ज्या लोकांनी या 3 police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे त्या सर्व लोकांनी त्या police स्टेशनमधील तपास अधिकाऱ्याकडे जाणे, तिथून कोर्टाच्या मागे लागणे आणि या सर्व ज्या बँक अकाउंट्सवर तुम्ही तो पैसा ट्रान्सफर झालेला आहे, एवढी जर मोठी case दाखल झालेली आहे तर ते बँक अकाउंट्स फ्रीज म्हणजे गोठवले जाऊ शकतात. त्याच्यानंतर त्या बँक अकाउंट्समध्ये जेवढा पैसा आहे तो परत ज्यांचा आहे त्यांना डिस्ट्रीब्यूट केला जाऊ शकतो. तर आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न की खासदार निलेश लंकेंची याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे का? तर हे सांगणं सध्या तरी खूप कठीण आहे.
खासदार निलेश लंकेंच्या एका जुन्या मुलाखतीमधला हा एक व्हिडिओ सध्या पुढे येतोय की ते म्हणतायत की एखाद्याच्या स्टेजवर जर आपण जात असेल तर त्या व्यक्तीबद्दल आपल्याला बॅकग्राऊंड त्या व्यक्तीचं पूर्ण माहीत असलं पाहिजे. हा एकदा व्हिडिओ तुम्ही पहा.
तुम्ही जर प्रोफेशनल आहे ना माणसाकडून घडलं तर त्याला दोष देऊ शकता का, हे नियोजित होतं. हाच जर आहे ना, हेच जर माझा एखादा नियोजित कार्यक्रम असला, समज माझा मुंबईला एखादा कार्यक्रम आहे, पुण्याला कार्यक्रम आहे, एखाद्या तुमच्या कार्यक्रमाला मला यायचं, तर त्यावेळेस मी चौकशी करू शकतो, मला कार्यक्रमाला जायचं आहे, ह्या व्यक्तीच्या कार्यक्रमाला जायचं, मग त्या व्यक्तीची पार्श्वभूमी काय आहे, त्याची हिस्ट्री काय आहे, हे आपण चेक करतो मग कार्यक्रमाला जातो ना. पण रस्त्याने भेटलं याचा अर्थ काय, ती काय असं ठरून भेट थोडी होती. जर एखादा त्यांच्या कार्यक्रमाला मी जर गेलो असतो तर मग ते नियोजित होतं, मी सगळी हिस्ट्री चेक केली म्हणून कार्यक्रमाला गेलो ना.
मग जेव्हा खासदार निलेश लंके स्वतः असं म्हणतायत की एखाद्या व्यक्तीच्या स्टेजवर जाण्यापूर्वी आपल्याला त्या व्यक्तीचं सगळं बॅकग्राऊंड माहीत असलं पाहिजे, तरी सुद्धा खासदार निलेश लंके त्या व्यक्तीच्या स्टेजवर जात आहेत आणि वरून त्या इन्व्हेस्टमेंट स्कीमचं प्रमोशन सुद्धा करतायत. त्याचा हा व्हिडिओ तुम्ही पहा.
चिकाटी कशा पद्धतीने केली पाहिजे हे आम्ही ज्यांच्याकडून मी तरी शिकतो. आमचा एक युवक सहकारी, आमचा जीवाभावाचा सहकारी विक्रम, आमचा आबा, संतोष, गणेश, वैभव या तरुण सहकार्यांनी आवताडे साहेब मला यांचा अभिमान वाटतो. कारण बऱ्याच वेळा युवकांकडे पैसे आल्यानंतर ते वेगळ्या मार्गाने पण बरेच खर्च होत असतात, पण प्रत्येक पैशाला पैसा जोडण्याचं काम केलं असेल ना ते आमच्या ह्या टीमने केलेले आहे. त्यांच्यासाठी खऱ्या अर्थाने टाळ्या वाजवा. नाही तर तुम्ही सांगितलं, तुमच्या भाषणात सांगितलं की बऱ्याच लोकांनी आम्हाला काउंटर करावा लागतो, बऱ्याच लोकांनी सांगितलं का अशा अशा पद्धतीने आम्हाला आमिष दाखवलं जातं, नंतर फसवणूक केली जाते. ते कशामुळं होतं? कारण तुम्हाला कमी श्रमात जर 2 रुपये आले तर मग आपल्याला वाटा जास्त असतात. पण हे आमच्या ज्या सहकार्याने जो ग्रुप उभा केला ना, प्रत्येक रुपयाला रुपया जोडण्याचं काम केलेलं आहे खऱ्या अर्थाने. म्हणजे आर्थिक सक्षम बनवण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि तुम्ही सामान्य लोकांना खऱ्या अर्थाने अर्थकारण शिकवण्याचं काम आमच्या आवताडे साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे.
मग दक्षिण नगर जिल्ह्यामध्ये, दक्षिण नगर लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार निलेश लंकेंना मानणारा खूप मोठा वर्ग आहे. लोक जरी अगस्त्य मिश्रा आणि navnathautade यांच्यावर विश्वास ठेवत नसतील तरी कित्येक लोक असे आहेत की ज्यांनी खासदार निलेश लंकेंकडे पाहून या इन्व्हेस्टमेंट स्कीममध्ये पैसा गुंतवला होता. मग आज खासदार निलेश लंके त्यावरती बोलत का नाहीत, हा खूप मोठा प्रश्न आहे. जर निलेश लंकेंची त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट नव्हती तर त्यांनी उघड येऊन सांगावं आणि लोकांची माफी मागावी की माझा याच्याशी काय संबंध नव्हता, मी फक्त स्टेजवर गेलो होतो.
मला असं वाटतं की निलेश लंके जर याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील तर त्याची चौकशी होणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, जर ते फक्त स्टेजवर गेले असतील, कारण निलेश लंकेंची आपण एक त्यांचा एक ट्रेंड पाहतो, ते कोणाच्याही कार्यक्रमाला सहजासहजी हजर असतात, त्यांना शुभेच्छा देणार वगैरे, असा एक त्यांचा एक राजकारणाचा एक पॅटर्न आहे. मग जर फक्त ते स्टेजवर जायचं म्हणून एका फक्त एक पब्लिसिटी म्हणून तर त्या स्टेजवर गेले होती, जर त्याच्या आत्ता अंगलट येते तर त्यांनी ती वेळेस कबूल करून त्याच्यामध्ये ती लोकांना स्पष्टीकरण दिलं पाहिजे. कारण आपण लोकप्रतिनिधी आहात आणि इतके वर्ष भ्रष्टाचाराविरुद्ध आणि घोटाळ्यांच्या विरुद्ध आंदोलन करणारे निलेश लंके जर असतील, तुमचं जर नाव एवढं त्याच्यामध्ये घेतलं जात असेल आणि तुमचे जर व्हिडिओ रेकॉर्डिंग सुद्धा पुढे येत असतील तर खासदार डॉक्टर निलेश लंके यांचं दायित्व बनतं की त्यांनी या सर्व प्रकरणावरती स्पष्टीकरण द्यावं. आता एक अंतिम प्रश्न की अशा घोटाळ्यांच्या पासून तुम्ही स्वतःला वाचवू कसं शकता? तर एक सर्वात सिंपल गोष्ट आहे की वर्षाकाठाला जर तुम्हाला कोणी पैसे दामदुप्पट करून देत म्हणत असेल किंवा महिन्याच्या एंडला जर तुम्हाला 4-5% रिटर्न मिळवून देतो म्हणत असेल तर त्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. नॅचरली असे रिटर्न्स मिळवणं अशक्य आहे. जर तुमचं खूपच नशीब चांगलं असेल तर एकदा दोनदा तुम्हाला असे रिटर्न्स मिळू शकतात, त्याच्या पुढे तुम्हाला मिळू शकत नाहीत. दुसरी गोष्ट, अशा ज्या सभा घेऊन ज्या स्कीम्स चालवल्या जातात आणि जे तुम्हाला प्रॉमिसेस केले जातात त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. तुम्ही कोणत्या प्लॅटफॉर्मवरती तो पैसा इन्व्हेस्ट करत असाल त्याची एक वेबसाईट असते, त्या वेबसाईटवरती त्यांचे सेबीचे परमिशन्स, NSE आणि BSEचे परमिशन्स, या सगळ्या परमिशन्सची एक नोंद असते. तिसरी गोष्ट, जेव्हा अशी एखादी नवीन स्कीम येते त्याच्यावरती इतक्या सहजासहजी विश्वास ठेवत जाऊ नका. तुम्हाला 5-10% रिटर्न मिळत असेल तर ती गोष्ट नक्कीच फ्रॉड असू शकते. तुम्हाला जर पैसे इन्व्हेस्ट करायचे असतील तर अपस्टॉक्स, झेरोधा, एंजल ब्रोकिंग यांच्यासारख्या ज्या नावाजलेल्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांच्या थ्रू तुम्ही stockmarket मध्ये पैसे इन्व्हेस्ट करत जा. अशा कोणत्याही स्कीमवरती विश्वास ठेवत जाऊ नका. एवढ्या सहजासहजी रिटर्न्स मिळणं जवळपास अशक्य आहे. त्याच्यामुळे या व्हिडिओमधून तुम्हाला काही नवीन माहिती मिळाली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर इतर कोणाचे पैसे जर याच्यामध्ये अडकलेले असतील तर हा व्हिडिओ नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ सर्व नागरिकांच्या पर्यंत पोहोचणं खूप आवश्यक आहे. धन्यवाद.